नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 rounds Infotainmentच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी एक लक्षवेधी बातमी समोर आली आहे. ही बातमी ऐकून वधूवर आणि त्यांचे पालक दोघंही खुश होणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे एक टिप. या टिपमुळे तुम्हाला जास्तीत जास्त स्थळं दिसतील. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूया आजच्या विषयाकडे. ब्राह्मण वधूवर अंक. नववधू ग्रुप ऑफ पुणे आणि त्यांची टीम ठिकठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, जसे की वधूवर मेळावे, वधूवर नाव नोंदणी कॅम्प, वधूवर मार्गदर्शन शिबिर वगैरे वगैरे. अशा उपक्रमांमधून हजारो वधूवरांची माहिती गोळा करण्यात आली आहे. ही सगळी माहिती एकत्रित करून नववधू ग्रुपने एक संग्रह तयार केला आहे. हा वधूवर माहिती संग्रह अंकाच्या स्वरूपात वधूवरांच्या भेटीला लवकरच येत आहे, नवीन वर्षाच्या शुभेच्छांसहित. आहे की नाही इंटरेस्टिंग? नवीन वर्ष सुरू झाल्या झाल्या लगेचच या अंकाचं प्रकाशन होणार आहे. हो, म्हणजे जानेवारी 2026 मध्ये. म्हणून नवीन वर्षाची सुरुवात या अंकात माहिती प्रकाशित करून करावी. आपल्या मुलीची किंवा मुलाची माहिती प्रसिद्धीसाठी तुम्ही या अंकात देऊ शकता, जेणेकरून तुमची माहिती अमर्यादित जनतेपर्यंत असंख्य शहरी ब्राह्मण घराघरात पोहोचेल आणि तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न लवकर ठरण्याचे चान्सेस वाढतील. प्रथम वर, प्रथम वधू, पुनर्विवाहित असे 20 ते 70 वर्षांपर्यंतचे वधूवर नाव नोंदणी करू शकतात. गेली 14 वर्ष नववधू ग्रुप ब्राह्मण वधूवर अंकाचं प्रकाशन करत आहे आणि अंकाच्या माध्यमातून असंख्य लग्न अजूनपर्यंत ठरली आहेत. तुमच्या व्यवसायाची जाहिरात ही या अंकाच्या माध्यमातून तुम्ही साता समुद्र पार पोहोचवू शकता. या वधूवर अंकाची एक खास गोष्ट म्हणजे हा वधूवर अंक संपूर्णपणे कम्प्युटराइज्ड असणार आहे. एवढंच नाही तर काळाची गरज ओळखून ज्या ब्राह्मण स्थळांना इतर समाजातील मुली चालणार आहेत त्यांच्यासाठी ही सोय उपलब्ध आहे. कोणती? ऐकून घ्या. या अंकात एक सेपरेट सेक्शन तयार केला आहे, ज्यात इतर समाजातील वधू स्थळांची माहिती दिली जाणार आहे. मग वाट कसली बघताय? तुमच्या उपवर मुलीची किंवा मुलाची माहिती अंकात द्या किंवा तुमच्या व्यवसायाची माहिती अंकात द्या. या दोन्ही गोष्टींचं शुल्क आहे प्रत्येकी फक्त 1001 रुपये. शिवाय तुम्हाला हा अंक घरपोच मिळेल. आता वेळ झाली आहे आपल्या टिपची. वधूवर अंक तर ऑर्डर कराच, पण त्याचबरोबर नववधू ग्रुपमध्ये ही तुमचं नाव नोंदवा, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल आणि मग तुम्हाला ब्राह्मण वधूवर अंक 2026 बरोबरच व्हॉट्सअपवर देखील स्थळं दिसतील. म्हणजेच आहे की नाही तुमचा दुहेरी फायदा?
अधिक माहितीसाठी नववधू ग्रुप प्रतिनिधींशी संपर्क साधा. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर कॉल करा. ही संधी गमावू नका आणि नवीन वर्षाच्या आगमनाबरोबरच तुमचं संसार थाटायचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करा. तुमचं हे स्वप्न पूर्ण करण्यात नववधू ग्रुप तुम्हाला पूर्ण सहकार्य करेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.